अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना एक मार्च दोन हजार चोवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल, असा निर्वाळा राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी सोमवारी दिला. याचा फायदा सुमारे साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार असल्याची माहिती राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी संघटनेकडून देण्यात आली. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधींची राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांच्या दालनात बैठक झाली. यावेळी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू होईल, त्याचे शासकीय आदेश जारी होतील असे आश्वासन मुख्य सचिवांनी दिले. तर फायदा कोणाला पाहूया. दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या सुमारे साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होईल, अशी माहिती राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर यांनी दिली. तर पावसाळी अधिवेशनास अधिसूचना. राज्यातील सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या सुधारित पेन्शनच्या संदर्भात लवकरच अधिसूचना जाहीर होण्याची शक्यता आहे. तर बैठकीतील इतर निर्णय असे: केंद्राप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिपातळीवर सादर करण्यात आला आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्याचे योग्य विचार होईल. वाहन चालकांची रिक्त पदे भरण्याबाबत सद्यस्थितीवर अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल. तर शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बाल संगोपन रजा देण्याबाबत अभ्यास करून निर्णय घेतला जाईल. कंत्राटी व योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवा नियमित करण्याचे धोरण राबवले जात आहे.